So नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहे आणि सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहे पनवेलपासून अठरा किलोमीटर अंतरावर असणार आहे गुलसुंदे विलेजला आणि त्या गावात एक आठशे वर्ष जुने असे महादेवाचे मंदिर आहे. तर त्या मंदिरात आपण जाणार आहोत आणि तुम्हाला मी पूर्ण माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करेन या ब्लॉगमध्ये. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत असेच राहा. तर आपण फटाफट निघूया. आज मी आहे आणि माझ्यासोबत यश देखील येतोय. सो आता आपली गाडी काढूया आणि निघूया. चला तर मित्रांनो, आत्ता जस्ट आपण पोचलेलो आहे आणि जो कोनवरून आपण राईड मारला होता त्या रस्त्याने चुकून पण येऊ नका. पाच ते सहा किलोमीटरचा रस्ता, काम चालू आहे. माझी हालत तुम्ही बघू शकता. माझी हालत दाखव जरा, हालत दाखव माझी. एवढी बेकार हालत झाले. तर जर दुसरा कुठला रस्ता तुम्हाला दाखवत असेल गुगल मॅपवर त्या रस्त्याने या, पण तो कोण कोनगाववरून जो आपण राईड मारतो तिथून अजिबात येऊ नका. हे बघा. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि इथून आतमध्ये येताना नाही शूट केलंय <coughs> तर मी तुम्हाला दाखवतो पूर्णपणे मंदिरातला पूर्णपणे परिसर आजूबाजूचा. हा आहे सुंदर अशा मंदिराचा प्रवेशद्वार. तर आपण या प्रवेशद्वारामधून आता आतमध्ये जाणार आहोत. मंदिरामध्ये आल्यानंतर उजव्या बाजूस श्री स्वयंभू रामाचे मंदिर तसेच समोरील बाजूस श्री मारुतीचे मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या बाहेरील बाजूस तुम्ही बघू शकता भगवान महादेवांची सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली होती. तर हे आहे आठशे वर्ष जुने सुंदर असे श्री सिद्धेश्वर मंदिर. तर आता आपण मंदिराच्या समोरील बाजूस आलेलो आहोत आणि आपल्याला सुंदर अशी ही पाताळगंगा नदी पाहण्यासाठी मिळत आहे.
असे म्हटले जाते की मंदिरामध्ये प्रवेश करण्याआधी नदीच्या पाण्याने पाय स्वच्छ धुणे गरजेचे आहे.
ते धुवत असतात.
मंदिराच्या समोरील बाजूस आपल्याला हा सुंदर असा दीपस्तंभ पाहायला मिळतो. मंदिराच्या दोन्ही बाजूस सुंदर असे दोन हत्तींचे सुरेख असे नक्षीकाम आपल्याला पाहण्यास मिळते. आत्ता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुंदर असे कोरीवकाम पाहण्यास मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला सुंदर असा वरच्या बाजूस घुमट पाहायला मिळतो. शिवलिंगाच्या समोरील बाजूस आपल्याला सुंदर असा हा नंदी पाहायला मिळतो. आज महाशिवरात्री असल्यामुळे लाखोंच्या संख्येत आपल्याला भाविकांची गर्दी पाहायला मिळते. तर आता आपण जस्ट दर्शन घेऊन आलेलो आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही माझ्या मागे मंदिर पाहत आहात, तर हे आठशे वर्ष जुनं मंदिर आहे सिद्धेश्वराचं. तर आज महाशिवरात्री असल्यामुळे खूप गर्दी आहे, खूप भाविक येत आहेत आज दर्शनासाठी. तर आपल्याला आतमध्ये प्रॉपर काही शूट करता नाही आलं आहे, कारण आज गर्दी असल्यामुळे आपण कोणाला डिस्टर्ब पण नाही करू शकत आहे. आज मी तुम्हाला दाखवू इच्छितो एवढंच का हे मंदिर तर तुम्ही बघितलंच असेल, आतमधलं काही दाखवू नाही शकलो ते दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि ही मंदिराला लागूनच एक नदी आहे, जी पाताळगंगा नदी आहे, तुम्ही बघू शकता. तर आता पूर्णपणे मंदिराचा म्हणजे परिसर जो आहे तो एकदम असा मस्त झालेला आहे, कारण आज खूप गर्दी आहे. मला असं वाटलं नव्हतं का लोकांना जास्त करून माहिती असेल, की तर आज खूप जास्त क्राऊड आहे मंदिर परिसरात. आणि असं म्हणतायत का आज इकडे जत्रा सुद्धा आहे, तर आपण तिकडे जाण्याचा प्रयत्न करू. जर आपल्याला बघायला भेटलं तर नक्कीच जाऊ.
तर आता आपण जस्ट इथून निघत आहोत गुलसुंदे गावातून आणि आपल्याला आता जायचं आहे पुढे आपट्याला, कारण आपल्या यशदादांनी थोडं सुचवलं आहे आपल्याला का आपट्याला एक मंदिर आहे, ते पण शंभर ते दीडशे वर्ष जुनं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता पाच मिनिटाच्या प्रवासानंतर आपण आलेलो आहे आपट्याला, जे मंदिर आपल्याला यशने सांगितलं होतं. तर बघू शकता तुम्ही, हे ते मंदिर आहे, शंकराचंच मंदिर
म्हणून आहे त्यांचं आहे ते पुरातन अडीचशे पावणे तीनशे वर्षापूर्वीचं घड्याळ हे देऊळ आहे. आणि सगळं लाकडात, सागवानी लाकडात कोरीव काम केलेलं नक्षीकाम आहे सगळंच. पुरातन म्हणजे जुनं आहे म्हणून वाईट आहे असं नाही, चुन पडकं आहे असं नाही, पण त्यातलं लाकडात आहे ते कौतुक आहे.
आणि लाकडामध्ये असलेलं डिझाईन ह्या पंचक्रोशीत एकच आहे. तुम्हाला दगडावर किंवा सगळ्या दिसेल, पण एवढ्या सगळ्या पंचक्रोशीत असं डिझायनिंग आणि ते सुद्धा लाकडावर असलेलं.
दगडावर कोरीव काम मी दिसू शकतो, लाकडातलं तर इतके वर्ष टिकले, अडीचशे वर्ष. साधी घंटा सुद्धा पाहिली तरी ती पाहूनच हा दणका.
आणि आता तिकडचं तुम्ही एक हे तक्तपोशी हे नक्षी
हा,
दोन खांबांमध्ये नक्षी आहे बघ तिथे
लाकडावरची पूर्ण जाळी आहे.
ही अप्रत आणि या दोन खांबांमध्ये अशी सगळीकडे होती, आता ती एकच शिल्लक आहे.
पाठीमागे, इथे या दोन ह्याच्यात तशी सगळीकडे होती, तिथे पण होती, इथे पण होती, इकडे प्रत्येक दोन खांबांच्या मध्ये जाळीदार नक्षी
अप्रतिम नक्षी त्या दोन खांबांमधली एक शिल्लक राहिली, ती तुम्हाला पाहायला मिळेल.
इथे एक अशी जाळी आहे नक्षीची पूर्ण.
आहे. आता थोडी एकच राहिली शिल्लक. आणि चुना चुनाकाम पण खूप छान आहे बघ, नक्षीदार. ते माझ्या मते पूर्वी लाकडात कोरीव काम करून ते ठसे उठवत असावे. म्हणजे आपण शॉर्टकट शोधतो, तिथे तर त्यांनी केलं सुद्धा असेल. काही काही गोष्टी आपल्याला पटत नाहीत म्हणून आपण म्हणतो हे साच्यानी केलं असेल, <laughs> पण ते हातानेच केले.
लाकडात तर काही साचा करता येत नाही.
तुम्ही बघितलं असेल त्या काकांनी आपल्याला खूप छान अशी माहिती दिलेली आहे. आणि या देवळाला लागूनच बाजूला श्रींचं मंदिर आहे, गणपतींचं, इथे मारुतीचं मंदिर आहे आणि ते मंदिरसुद्धा दोनशे वर्ष जुनंच आहे. पण फरक एवढाच आहे का ते प्रॉपर दगडाचं आहे आणि हे तुम्ही बघू शकता, हे मंदिर पूर्णपणे लाकडाचा वापर करून बनवलेलं आहे आणि तीच माहिती त्या काकांनी संपूर्णपणे दिलेली आहे. तर आत्ता जस्ट आपण आलो आहोत मंदिराच्या मागच्या साईडला आणि बरोबर मंदिराच्या मागच्या साईडला आपण आलो आहे. आणि हा दरवाजा, या दरवाजातून बाहेर गेल्यावर मी तुम्हाला दाखवू इच्छितो, हे असं सुंदर असं तलाव आहे, पण याच्यावर गवत झाडं वगैरे आल्यामुळे ते तुम्हाला दिसत नसेल नीट, पण त्या साईडला तुम्ही बघू शकता. आणि जे मागच्या मंदिराच्या अगोदरच्या मंदिराच्या मागे जे आपण बघितली पाताळगंगा नदी, तर असं म्हणतात का त्याच नदीचं पाणी हे इथे आहे. हे जे दिसतंय ते त्याच नदीचं पाणी आहे. तर आत्ता आपण इथून आपट्यावरून निघत आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.